भारतामध्ये कोलोरेक्टल कॅन्सरच्या केसेस सतत वाढत आहेत. कोलोरेक्टल कॅन्सर सुरुवातीच्या टप्प्यात ओळखू यावा आणि त्याला प्रतिबंध घातला जावा यासाठी अपोलो कॅन्सर सेंटर्सने एक सर्वसमावेशक स्क्रीनिंग कार्यक्रम कोलफिट सुरू केला आहे. रुग्णांच्या जिवंत राहण्याच्या दरामध्ये सुधारणा व्हावी, उपचारांच्या खर्चात घट व्हावी आणि निदान करण्यात विलंब यांसारख्या चिंताजनक समस्या दूर करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. कोलफिटमध्ये वृद्ध आणि युवक दोघांसाठी देखील CRC screening वाढवण्यावर ध्यान केंद्रित करण्यात आलेले आहे. आजार लवकरात लवकर लक्षात यावा यावर भर देण्यात आला आहे. भारतात CRCचा वय दर दर 1 लाख पुरुषांमागे 7.2 आणि दर 1 लाख महिलांमागे 5.1 आहे, जो खूपच कमी आहे. देशाची लोकसंख्या 1 अरबपेक्षा जास्त आहे. त्या मानाने केसेसची संख्या खूप जास्त आहे. त्याहीपेक्षा गंभीर बाब म्हणजे भारतात गेल्या 5 वर्षांमध्ये या आजाराच्या रुग्णांचा जिवंत राहण्याचा दर 40%पेक्षा कमी आहे. दिनचर्या व आपली आधुनिक जीवनशैली सुधारत आहारात भरपूर फायबर, फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्यांचा समावेश करावा. व्यायामाची सवय लावावी आणि लठ्ठपणा नियंत्रित ठेवावा. तंबाखू, मद्य आणि जंक फूड टाळावे. वेळच्या वेळी तपासणी करावी, असे डॉक्टर पुरुषोत्तम वशिष्ठ यांनी कर्करोग आतड्याचा या अपोलो हॉस्पिटलने आयोजित केलेल्या जनजागृती कार्यक्रमाच्या वेळी सांगितले. यावेळी डॉक्टर अरुणेश पुनेथा, डॉक्टर अनिल डिक्रूज, डॉक्टर दीपक कुमार गुप्ता, राजेश शिंदे उपस्थित होते.
सो कोलोरेक्टल कॅन्सर म्हणजे मोठ्या आतड्याचा कॅन्सर. आपल्या देशामध्ये प्रत्येक 1 लाख लोकांमागे 70 लोकांना हा आजार आढळला जातो. कोलोरेक्टल कॅन्सर हा सगळ्यात कॉमन गॅस्ट्रोइंटेस्टायनल कॅन्सर आहे. अनफॉर्च्युनेटली कोलोरेक्टल कॅन्सरचं जे प्रमाण आहे ते यंग पॉप्युलेशन, म्हणजे जे लोक 50 वर्षाच्या पेक्षा कमी आहेत वयाने, त्यांच्यामध्ये हे वाढत आहे आणि त्या लोकांमध्ये जेव्हा हा कॅन्सर होतो तो जास्त ॲग्रेसिव्ह असतो आणि हा ॲडव्हान्स स्टेजमध्ये किंवा तिसऱ्या किंवा चौथ्या स्टेजमध्ये डिटेक्ट केला जातो. ह्या सगळ्या कारणांमुळे आमचं जे उद्देश आहे आज इथे असण्याचा किंवा हा प्रोग्राम लॉन्च करण्याचा, तो असा आहे की कोलोरेक्टल कॅन्सरला लवकरात लवकर, म्हणजे प्री कॅन्सर स्टेजमध्ये किंवा पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये निदान करण्यात यावं आणि त्याला क्युरेटिव्ह म्हणजे 100% क्युअर करता येईल अशी ट्रीटमेंट देण्यात यावी. याच्यासाठी काय करू शकतो आपण? तर याच्यासाठी आम्ही पेशंट्सला किंवा नॉर्मल पॉप्युलेशनला लो रिस्क आणि हाय रिस्क यामध्ये डिवाईड करणार, की जेव्हा ते आम्हाला लक्ष सांगतील, त्यांचे लक्षणं सांगतील, तेव्हा लो रिस्क किंवा हाय रिस्क असं त्यांचं क्लासिफिकेशन किंवा डिव्हिजन होईल. लो रिस्क जर असतील, म्हणजे ज्याच्यामध्ये कोलोरेक्टल कॅन्सर असण्याची शक्यता कमी आहे, त्या लोकांना आम्ही फक्त क्लिनिकल एक्झामिनेशन करू आणि एक FIT, fecal immunohistochemical test ही करू. ही टेस्ट आणि हे पूर्ण पॅकेज लो रिस्कचं फक्त 1000 रुपयाचं असणार आहे. ज्या लोक आणि समजा यामध्ये लो रिस्कमध्ये ती टेस्ट जर पॉझिटिव्ह असेल, तर मग त्या व्यक्तीला कोलोनोस्कोपी करायला लागेल कन्फर्म करण्यासाठी, बायोप्सी घेण्यासाठी, की खरंच त्यांना कोलोरेक्टल कॅन्सर आहे की नाही. अपोलो हॉस्पिटलकडे आम्ही अपोलो कॅन्सर सेंटरमध्ये कार्यरत आहोत आणि आमच्याकडे अद्ययावत म्हणजे tertiary cancer care facilities available आहेत, starting from early detection, cancer prevention, early detection, early treatment पासून मल्टी डिसिप्लिनरी ट्रीटमेंट जी ॲडव्हान्स आणि कॉम्प्लेक्स केसेसला लागते. आमच्याकडे एंडोस्कोपिकली कॅन्सरची ट्रीटमेंट करता येईल. आमच्याकडे सर्जिकली, कन्व्हेन्शनली ओपन सर्जरी किंवा लॅप्रोस्कोपिक सर्जरी यांच्यासोबत करू शकतो किंवा लेटेस्ट टेक्नॉलॉजी जी रोबोटिक सर्जरी आहे, ज्याच्यामुळे कॅन्सर सर्जरीचं जे प्रिसिजन आहे ते वाढतं. आज आमच्या हॉस्पिटलमध्ये कोलोरेक्टल कॅन्सरची ऑलमोस्ट 70 ते 80% जे ऑपरेशन्स आहेत ते रोबोटिकने होतात, जे मुंबईमध्ये प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये सगळ्यात जास्त रोबोटिक कोलोरेक्टल कॅन्सर सर्जरी आम्ही करतो, कारण त्यात प्रिसिजन जास्त असतं, पेशंटची रिकव्हरी फास्ट होते, ब्लड लॉस कमी होतो, त्याच्यामुळे ब्लड ट्रान्सफ्युजनची गरज लागत नाही आणि ॲडव्हान्स ज्या प्रत्येक याच्यातली जी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, जी सर्जरी असो, किमोथेरपी असो, रेडिओथेरपी असो किंवा प्रिसिजन ऑन्कॉलॉजी, ते आपल्याकडे सगळीकडे आहे. तर आम्ही लोकांना एवढंच सांगू इच्छितो की थोडाही डाऊट असेल किंवा थोडाही तुम्हाला कॅन्सरचे लक्षणं असतील, पॉझिटिव्ह फॅमिली हिस्ट्री असेल, तर प्लीज कम फॉरवर्ड. या आमच्याकडे ज्या वेगळ्या वेगळ्या स्क्रीनिंग टेस्ट आहेत, जसं लंग कॅन्सर स्क्रीनिंगची प्रोग्राम आहे, कोलोरेक्टल कॅन्सर स्क्रीनिंगचा प्रोग्राम आहे, ओरल कॅन्सर स्क्रीनिंगसाठी फक्त ओरल एक्झामिनेशन लागते. प्लीज या, कन्सल्ट, एक्सपर्ट लोकांना भेटा आणि कॅन्सरची जी शंका आहे ती दूर करा आणि जर कॅन्सर असेल तर कॅन्सरची ट्रीटमेंट अर्ली स्टेजमध्ये घ्या.
ब्युरो रिपोर्ट, नवी मुंबई, Panvel Varta न्यूज.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.